राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये आरक्षण संपवू असे वक्तव्यानंतर आता वंचित बहुजन आघाडी चांगलीच आक्रमक झालेली दिसून येत आहे. शुक्रवार वीस सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काँग्रेस नेत्यांच्या घराबाहेर आंदोलन करण्यात आले. तसेच अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांच्या घरासमोर सुद्धा वंचित बहुजन आघाडीने मोर्चा काढून निदर्शने करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी चांगलेच आक्रमक झालेले दिसून आले. या दरम्यान वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच पाचाबाजी झाल्याचे चित्र दिसून आले. पोलीस प्रशासनाला आधीच कल्पना मिळाल्यामुळे मोठ्या प्रमाणात खासदार म्हणून सर्वांकडे यांच्या निवासस्थानाबाहेर पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. त्यामुळे अगदी थोड्या वेळामध्ये प्रकरण शांत झाल्याचे चित्र दिसून आले. वंचित बहुजन आघाडी यांच्या वक्तव्याने खासदार बळवंत वानखडे यांचे समर्थक वंचित बहुजन आघाडी आमने सामने. यावेळी अमरावती जिल्ह्याचे निरीक्षक तथा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर धरिवर्धन पुंडकर, अमरावती जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय चोरपगार, अमरावतीचे युवक जिल्हाप्रमुख अंकुश वाघपांजर तथा कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही हे बघा, आम्ही सम शांततावादी लोक आहोत. आम्ही बाबासाहेब संविधानाला मानणारे लोक आहोत. म्हणून आम्ही इथं मोर्चा आणलेला नाही, हे लक्षात घ्या. आम्ही इथं मोर्चा आणलेला नाही. आम्ही इथं निवेदन द्यायला आलो होतो. शांततेच्या मार्गाने आम्ही आमचं निवेदन स्वीकारण्यासाठी त्यांना आलो होतो इथं. परंतु इथल्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमचं निवेदन न घेता गोंधळ घातला, शिवीगाळ करण्यात घातली. अजूनही पहा.
की जे राहुल गांधी आहेत त्यांनी परदेशात जे वक्तव्य केलं आरक्षण या देशाच्या परिस्थिती बाबतीत, की बा आम्ही जेव्हा परिस्थिती आमच्या सत्तेत आलो तेव्हा आम्ही राहुल गांधी म्हणत होते की आम्ही हे आरक्षण संपवू. त्या संपूर्ण भारतात त्यांचा निषेध काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष म्हणून जे संविधानवादीचे आरक्षणवादीचे मतं घेतले आणि सांगतात की आम्ही संविधानाचे रक्षण करते आहोत, या काँग्रेस पार्टीच्या अध्यक्षाचा राहुल गांधींचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी आलो. आणि मेन म्हणजे की इथले जे आरक्षणवादी एस टीतून निवडून आलेले खासदार आहेत, आज आम्ही यांच्या घरावर तीव्र निदर्शने शांततेत केली. पण महत्वाचा मुद्दा असा की कसा आहे, एक कमळ आणि हात दोन्ही सारखेच आहेत हे आज सिद्ध झालं यांचा गोंधळ बघून. विनंती अशी आहे की जर यदा कदाचित राहुल गांधींनी आरक्षण संपूर्ण भारतातल्या संपूर्ण आरक्षणवाद्याची जर माफी मागितली नाही, ही मा- ही चूक झाली या खासदारांनी मान्य करावी, नाहीतर इथल्या खासदार साहेबांनी राजीनामा द्यावा, ही हे मान्य.
आंदोलन चिघळण्याचा संबंधच नाही. ब- वंचित बहुजन आघाडीनं फक्त आम्ही बा निवेदन देतो एवढंच म्हटलं. परंतु अ, संतोष भाऊ कोल्हे बोलले, साजरे बोलले, अ, अंकुश बोलला, साजरा बोलला, संजीव भाऊ बोलले, साजरा बोलले, पण तो एक बीजेपीचा भामटा माणूस अति येऊन आम्हाला आंबेडकरी चळवळ सांगते आणि या घा- आमदार खासदार साहेबाच्या घरासमोर खासदार साहेबाले चमचे गिमचे म्हणते. हे हे बरोबर नाही. हे लोकशाहीले पटणार नाही किंवा बाळासाहेबाच्या पक्षालाही पटणार नाही.